स्त्री शक्तीचा झेंडा रोवणारी पौर्णिमा, बॉडी बिल्डिंगच्या जगात ठसा. बुलढाण्याची मान उंचावली. पौर्णिमा सोनूने ठरली ऑलिम्पिया 2024ची चौथी विजेता. मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये बुलढाण्याची कन्या पौर्णिमा सोनूने हिनं अभूतपूर्व यश मिळवत चौथा क्रमांक पटकावला. ऑलिम्पिया 2024 स्पर्धेमध्ये पौर्णिमानं आपलं कौशल्य आणि मेहनतीच्या बळावर बुलढाण्याचं नाव जागतिक पातळीवर उंचावलं. अत्यंत खडतर मेहनत, आत्मविश्वास आणि जिद्द याच्या जोरावर पौर्णिमानं हा मानाचा तुरा स्वतःच्या शिरावर रोवला. विविध देशातील प्रतिभावंत खेळाडूंमध्ये आपल्या देहबांध्यांच्या पराक्रमानं तिनं आपली चमक दाखवली. तिच्या या विजयानं विदर्भातील क्रीडा क्षेत्रामध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून तिचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. पौर्णिमा सोनूने हे नेहमीच अपार मेहनतीसाठी ओळखली जाते आणि तिच्या विजयानंतर बुलढाणा शहरात जल्लोषाचा माहोल आहे. यशाच्या या शिखरावर पोहोचण्यासाठी तिनं घेतलेली कष्ट आणि तिच्या झुंजार प्रवासानं तरुणांसमोर एक आदर्श निर्माण झाला. स्पर्धेतील हा ऐतिहासिक विजय विदर्भासाठी अभिमानास्पद असून पौर्णिमाच्या यशाचे सूर प्रत्येकाच्या ओठांवर आहेत.